नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याकडची 400 पार ही घोषणा बहुतेक इंग्लंडमध्ये ऐकू गेलेली दिसते आणि त्यामुळे भारतात काही जमलं नाही 400 पार, पण इंग्लंडमध्ये मात्र 400 पार झालेलं आहे. इंग्लंडमध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये 400 पार करण्यामध्ये तिथल्या एका पक्षाला यश मिळालेलं आहे. आणि अर्थातच इंग्लंडच्या अनुषंगाने आपल्याला अलीकडच्या काळात जरा जास्त ममत्व होतं. मुळात भारत आणि इंग्लंड यांचे संबंध फार जुने आहेत, जिव्हाळ्याचे आहेत, ते मी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाहीये. पण यावेळी जरा जास्त औत्सुक्य होतं. याचं कारण असं आहे की rishi sunak हे इंग्लंडचे पंतप्रधान. rishi sunak हे अर्थातच भारतीय हिंदू, त्यामुळे rishi sunak यांच्याविषयी भारतीयांना बरंच ममत्व, आस्था, जिव्हाळा वगैरे हे सगळं होतं. rishi sunak यांचं पंतप्रधान पद धोक्यात आलं, किंबहुना असं म्हणता येईल की आता rishi sunak हे पंतप्रधान असणार नाहीयेत. मुळात काय घडलं इंग्लंडमध्ये ते जरा बघितलं पाहिजे. खरं म्हणजे इंग्लंडमध्ये आत्ता कॉन्झर्वेटिव्ह आणि लेबर असे दोन पार्टी आहेत. एक कॉन्झर्वेटिव्ह पार्टी, एक लेबर पार्टी. प्रमुख पक्ष हे दोन आहेत. त्यापैकी कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचे rishi sunak त्यांच्या पक्षाचा पराभव झाला आणि लेबर पार्टीचे स्टार्मर, कीर स्टार्मर हे विजयी झाले, ते पंतप्रधान आता होत आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये इंग्लंडची साधारणपणे जी निवडणूक होते ती भारताप्रमाणेच साधारणपणे असते, म्हणजे आपल्याला ती सहजपणे कळू शकते. खरं म्हणजे इंग्लंड ही जगातली सगळ्यात प्राचीन अशी लोकशाही मानली पाहिजे, पण इंग्लंडमध्ये जी निवडणूक होते ती साधारणपणे भारताच्या पद्धतीने होते. म्हणजे असं म्हणता येईल की भारताच्या निवडणूक प्रक्रियेवर, भारताच्या निवडणूक पद्धतीवर इंग्लंडचा प्रभाव आहे. अमेरिकेतली निवडणूक पद्धती ही पूर्णपणे वेगळी आहे. अमेरिकेतही आता निवडणूक तोंडावर आहेच, पण अमेरिकेतली निवडणूक पद्धत वेगळी आहे. अमेरिकेमध्ये अध्यक्षीय निवडणूक पद्धत आहे आणि इंग्लंडमध्ये, भारतामध्ये संसदीय लोकशाही आहे. त्यामुळे अमेरिकेची अध्यक्षीय लोकशाही आणि इंग्लंडची संसदीय लोकशाही याच्यामध्ये काय काय असतं असं आपण बघूया. एक तर असं आहे की मुळामध्ये तिथे सुद्धा असंच आपल्याप्रमाणे 650 खासदार असतात. तर पुन्हा एक गंमत आहे की संसदेचे दोन सभागृह ज्याप्रमाणे आपल्याकडे आहेत, लोकसभा आणि राज्यसभा, तशीच दोन सभागृह इंग्लंडमध्ये सुद्धा आहेत. हाऊस ऑफ कॉमन्स म्हणजे आपली लोकसभा आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स म्हणजे आपली राज्यसभा. पण प्रत्यक्ष पंतप्रधान जेव्हा ठरतो तेव्हा मात्र हाऊस ऑफ कॉमन्स हे महत्वाचं असतं, हाऊस ऑफ लॉर्ड्स नाही. हाऊस ऑफ कॉमन्समध्ये 650 जागा आहेत, 650 खासदार आहेत. हे जे 650 खासदार आहेत त्यामध्ये निवडणूक झाली. इंग्लंडमध्ये निवडणूक गुरुवारीच होते. गुरुवारी निवडणूक झाली आणि आता जो काही निकाल सगळा आलेला आहे आपल्या हातामध्ये त्यावरून हे स्पष्ट आहे की 400हून अधिक जागा या अर्थातच लेबर पार्टीने मिळवलेल्या आहेत आणि त्यामुळे कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचा पराभव झालेला आहे.
400हून अधिक जागा असा पराक्रम यापूर्वी 1997च्या निवडणुकीमध्ये टोनी ब्लेअर यांनी केला होता. तर त्याची आत्ता आठवण यावी अशा प्रकारची ही एकूण निवडणूक आहे. एक बघा, म्हणजे खरं म्हणजे rishi sunak यांचं पंतप्रधानपद गेलं, एक भारतीय माणूस पंतप्रधान झाले होते, त्यांचं ते पंतप्रधानपद आता जाणार याचं कदाचित भारतीयांना दुःख होऊ शकतं. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की इंग्लंडमधल्या भारतीयांनी सुद्धा rishi sunak यांच्या बाजूने काही फार भूमिका घेतलेली नव्हती. किंबहुना असं म्हणता येईल की बहुतांश भारतीय हे rishi sunak यांच्या विरोधामध्ये होते. भारतीय इंग्लंडमध्ये मोठ्या संख्येने आहेत, जवळपास 20 लाख भारतीय आहेत. आता 20 लाख भारतीय असं म्हटल्यावर आपल्याला असं वाटेल की किती कमी आकडा आहे, कारण आपल्याला फार मोठ्या लोकसंख्येची सवय आहे. आपल्यापैकी अनेकांना हे माहितीही नसेल, ज्या इंग्लंडनं भारतावर राज्य केलं आणि तेही त्या भारतावर, म्हणजे त्यामध्ये पाकिस्तान होतं, बांगलादेश होतं, अशा भारतावर राज्य केलं, त्या इंग्लंडची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या निम्मी आहे. म्हणजे इंग्लंडची लोकसंख्या ही साधारणपणे 7 कोटी आहे. या 7 कोटी लोकसंख्येमध्ये जवळपास 20 लाख भारतीय आहेत. म्हणजे ही संख्या तशी बऱ्यापैकी लक्षणीय असते आणि म्हणून भारतीयांना एकूणच या निवडणुकीमध्ये महत्वाचं स्थान होतं. rishi sunak हे भारतीय जरी असले तरी सुद्धा भारतीय समूह rishi sunak यांच्या बाजूने फार मैदानामध्ये उतरले नाहीत किंवा त्यांना तेवढी मते मिळू शकली नाहीत असे म्हटलं जातं. rishi sunak आता खरं म्हणजे rishi sunak जेव्हा झाले पंतप्रधान तर ते काही निवडून आलेले नव्हते. म्हणजे ऑक्टोबर 2022 मध्ये त्यांना पंतप्रधानपदी त्यांच्या पक्षानं नियुक्त केलं गेलं. तो सगळाच काळ कठीण होता. म्हणजे एकूणच कॉन्झर्वेटिव्ह पार्टीसाठी हा सगळाच कालखंड कठीण होता. एकतर एका टर्ममध्ये 3 पंतप्रधान द्यावे लागले त्यांना. पहिल्यांदा बोरिस जॉन्सन हे पंतप्रधान होते, पण त्यानंतर ते वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकले आणि तेव्हाच खरं म्हणजे rishi sunak पंतप्रधान होतील अशी चर्चा सुरू झालेली होती, पण तेव्हा त्यांना ते शक्य झालं नाही आणि लिज ट्रस या महिला नेत्यानं ती जागा मिळवली. लीज पंतप्रधान झाल्या बोरिस जॉन्सन नंतर आणि त्याच्यानंतर लीज यांना सुद्धा काही फार काळ काम बघता आलं नाही. खरं म्हणजे लीज या इंग्लंडच्या चौथ्या महिला पंतप्रधान आणि त्यांनी आणखी एक विक्रम केला, तो म्हणजे सगळ्यात अल्पकाळ पंतप्रधानपदी त्या होत्या. लवकरात लवकर लिज ट्रस गेल्या आणि त्या जागी rishi sunak आले आणि आता निवडणूक झाली. खरं म्हणजे ही निवडणूक आपल्यासाठी फार सोयीची असेल असा समज rishi sunak यांचा होता. त्यांना असं वाटलं होतं की ही निवडणूक आपल्या सोयीची आहे आणि त्यामुळे त्यांनी निवडणूक जरा लवकर घेतली, म्हणजे मुदतपूर्व म्हणता येईल अशी लवकर निवडणूक घेतली. ज्याप्रमाणे 2004 मध्ये आपल्याकडे अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते आणि त्यांना असं वाटलं होतं त्यांच्या पक्षाला की भाजपसाठी हा फार अनुकूल काळ आहे, त्यामुळे त्यांनी निवडणूक जरा लवकर घेतली, पण प्रत्यक्षात मात्र पराभव झाला. अगदी त्याप्रमाणे rishi sunak यांना असं वाटलं होतं की या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळेल, तर त्यांच्या पार्टीनं, कॉन्झर्वेटिव्ह पार्टीने असा निर्णय घेतला की निवडणूक जरा लवकर घेऊया, म्हणजे लोक आपल्या बाजूने आहेत, आपल्याला फायदा होईल.
प्रत्यक्षामध्ये मात्र अत्यंत वेगळा निकाल आला. काय कारण काय मला माहिती नाहीये, पण rishi sunak यांना खात्री होती की काही झालं तरी आपण पुन्हा पंतप्रधान होऊ, मी पुन्हा येईन, अशी खात्री तिकडे पण त्यांना होती. कॉन्झर्वेटिव्ह पार्टीमधल्या सुद्धा अनेकांना असं वाटत होतं की आपल्याला पुन्हा यश मिळणं शक्य आहे, पण एक्झिट पोल मात्र वेगळे होते. तिकडचे एक्झिट पोल बरोबर येतात बहुतेक वेळा, एक्झिट पोल मात्र वेगळे होते. एक्झिट पोलमधल्या बहुतेकांनी लेबर पार्टीला बहुमत मिळेल आणि लँडस्लाईड विजय मिळेल अशा प्रकारे त्यांनी जागा दिलेल्या होत्या. 400हून अधिक जागा मिळू शकतील कॉन्झर्वेटिव्ह पार्टीला, लेबर पार्टीला, असं सुद्धा अनेक एक्झिट पोलमध्ये म्हटलं होतं आणि त्याप्रमाणे 400हून अधिक जागा आता लेबर पार्टीला मिळालेल्या आहेत. कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचा थेटपणे पराभव झालेला आहे. एक म्हणजे अमेरिकेत एक, इंग्लंडमध्ये एक चांगलं आहे की तिथे जी निवडणूक होते ती निवडणूक कशी होते बघा, म्हणजे गुरुवारी निवडणूक झाली, बरं, इंग्लंडसारख्या देशामध्ये एकाच टप्प्यात एका दिवशी निवडणूक झाली आणि दरवेळी एकाच टप्प्यात निवडणूक होते, एका दिवशी निवडणूक होते. क्रमांक 1. क्रमांक 2, सकाळी 7 ते रात्री 10 असं मतदान होतं, क्रमांक 2. आणि क्रमांक 3 जे आहे, लगेच मतमोजणीला सुरुवात होते, त्यामध्ये कुठलाही ब्रेक नसतो, लगेच मतमोजणी होते आणि मतमोजणी झाल्यानंतर काय जो निकाल असेल तो निकाल पटकन जाहीर केला जातो. म्हणजे गुरुवारी ही निवडणूक झाली आणि शुक्रवारी लगेच निकाल सुद्धा जाहीर झाला. एवढी ती निवडणूक प्रक्रिया एका अर्थानं फार वेगात होते. खरं म्हणजे इंग्लंडकडून आपण बरंच काही शिकलेलो आहोत, त्यांच्या निवडणुकीकडून सुद्धा काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. हे गंमत बघा, म्हणजे गुरुवारी दिवसभर मतदान झालं रात्री 10 वाजेपर्यंत, रात्री लगेच मतमोजणी, दुसऱ्या दिवशी निकाल जाहीर, आणि नुसतं निकाल नाही, सरकारच स्थापन. एका दिवसामध्ये मतदान, लगेच मतमोजणी, लगेच सरकार स्थापन, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. लोकसंख्या कमी आहे वगैरे मान्य आहे, पण तरी सुद्धा एका टप्प्यात इंग्लंडमध्ये जर मतदान होऊ शकतं आणि लगेच मतमोजणी होऊ शकते, हा एक भाग आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इंग्लंडमध्ये EVMचा वापर केला जात नाही, बॅलेट पेपरवर निवडणूक होते. इंग्लंड एवढं प्रगत आहे वगैरे बाकी सगळं ठीक आहे, पण इंग्लंडमध्ये आजही बॅलेट पेपरवर निवडणूक होते. त्यामुळे ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक खरं म्हणजे rishi sunak यांना खात्री होती की आपण या निवडणुकीमध्ये जिंकू, त्यामुळे खरं तर निवडणूक होणार होती 2025 मध्ये, पण त्यांनी 7 महिने अगोदर निवडणूक घेतली कारण आपल्याला फायदा होईल म्हणून. त्यांना फटका बसला हा मुद्दा वेगळा, पण मला असं वाटतं की हे जे मुद्दे आहेत इंग्लंडच्या निवडणुकीचे ते जरा लक्षात घेतले पाहिजे. 650 जागा होत्या, 650 जागांमध्ये 400हून अधिक जागा मिळवून लेबर पार्टीनं यश मिळवलेलं आहे आणि त्यामुळे लेबर पार्टीचे कीर स्टार्मर हे आता पंतप्रधान होणार हे निश्चित झालेलं आहे. कीर स्टार्मर हे इंग्लंडचे नवे पंतप्रधान असतील.
rishi sunak पंतप्रधान झाल्यानंतर आपल्याकडे अनेकांना फार कौतुक वाटलेलं होतं. साधी गोष्ट अशी की rishi sunak हे आपल्याकडचे नारायण मूर्ती आणि सुधा मूर्ती यांचे जावई, त्याचं कौतुक होतंच. भारतीय वंशाचे असल्यामुळे त्यांचंही कौतुक होतं. आणि मग ते कुठल्या धर्माचे हा पण लगेच आपल्याकडे शोध सुरू झाला आणि ते हिंदू आहेत त्यामुळे लोकांना आणखी कौतुक वाटलं. ऋषीचं कुळ खरं म्हणजे शोधू नये असं आपल्याकडे म्हटलं जातं, पण ऋषीची गोत्र शोधायला आपल्याला फार आवडतं. या ऋषीचं सुद्धा गोत्र शोधलं गेलं. rishi sunak Hindu आहेत हे बरोबर आहे आणि ब्रिटनला पहिला हिंदू पंतप्रधान मिळाला होता हे पण तेवढंच खरं आहे. पण हे लक्षात घ्या, ज्या देशामध्ये 60% ख्रिश्चन आहेत, ज्या देशामध्ये अवघे 1.5% हिंदू आहेत, त्या देशाने एका हिंदूला पंतप्रधान करताना धर्म हा मुद्दा तिथे चर्चेमध्ये नव्हता, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्टार्मर जे विरोधात उभे होते sunak यांच्या, त्यांना सर्वाधिक मतं ही हिंदूंची मिळालेली आहेत, त्यांना सर्वाधिक मतं ही भारतीयांची मिळालेली आहेत. कारण पंतप्रधान हिंदू नसतो, पंतप्रधान ख्रिश्चन नसतो, पंतप्रधान भारतीय वंशाचा नसतो, पंतप्रधान आफ्रिकन एशियन वंशाचा नसतो, पंतप्रधान हा पंतप्रधान असतो. त्यामुळे हिंदूंनी सुद्धा rishi sunak यांच्या बाजूनी मतदान केलं असं नाही. किंबहुना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बहुतेक हिंदूंनी rishi sunak यांच्या विरोधामध्ये मतदान केलं. एनिवे, आणखी एक गंमत आपल्यापैकी अनेकांना माहिती नसेल, ती पण मुद्दाम सांगितली पाहिजे. इंग्लंडच्या लोकसंख्येमध्ये ख्रिश्चनांच्या पाठोपाठ सगळ्यात मोठी लोकसंख्या कोणाची माहिती आहे? निधर्मी लोकांची. धर्म न मानणारे अथवा धर्म न सांगणारे इंग्लंडमध्ये 31% लोक आहेत. rishi sunak Hindu आहेत आणि इंग्लंडला हिंदू पंतप्रधान मिळाला याचा आनंद व्हायला हरकत काहीच नव्हती. पण तेव्हाही मी हे सांगत होतो की या इंग्लंडमध्ये 31% लोक धर्मच मानत नाही. धर्माच्या पलीकडची एकूण भूमिका किती महत्वाची असते हे त्यामुळे लक्षात आलं पाहिजे. दुसरं असं की 40 वर्षांपूर्वी लोकसंख्येमध्ये जे हिंदू 0.25% होते ते आता जवळपास 2-2.5% झाले. त्याबद्दल ही कधी कुणी खळखळ केली नाही. यांची लोकसंख्या कशी वाढते आहे यावर निवडणुकीमध्ये कधी मुद्दा झाला नाही. हा पण मुद्दा तेवढाच महत्वाचा. एक या निमित्तानं मुद्दाम सांगतो, म्हणजे बाकी मी बोलेनच, पण rishi sunak यांच्याबद्दल मुद्दाम सांगतो की तो प्रवास त्यांचा कसा झाला. रामदास sunak यांनी 1935 मध्ये आपलं गाव सोडलं. ते जे गाव सोडलं ते गाव होतं भारतामध्ये. गुजरानवाला हे त्यांचं मूळ गाव, आता ते आहे पाकिस्तानमध्ये. बरं, गंमत अशी, गुजरानवाला हे गाव आता पाकिस्तानमध्ये आहे आणि शीख साम्राज्याचे संस्थापक महाराजा रणजित सिंग यांचं हे जन्मगाव.
हे गाव सोडून पोटासाठी रामदास आफ्रिकेतल्या नैरोबीमध्ये आले, पुढे केनियात राहिले. बऱ्यापैकी मला असं वाटतं की बराक हुसेन ओबामा यांचा प्रवास असाच आहे. ओबामांचे वडील सुद्धा केनियामध्ये होते, पण हे मात्र सुनक, रामदास सुनक मात्र आफ्रिकेतल्या नैरोबीमध्ये भारतातून गेले होते, म्हणजे खरं तर टेक्निकली पाकिस्तानमधून आताच्या. ते केनियात राहिले आणि रामदास सुनक यांच्या पोटी यशवीर सुनक यांचा जन्म झाला. 1960 मध्ये पुढे हे सुनक कुटुंब आफ्रिकेतून इंग्लंडमध्ये गेलं. तिथे यशवीर यांच्या मुलाचा म्हणजे rishi sunak यांचा जन्म झाला 1980 मध्ये. ऋषीच्या आईकडचे म्हणजे आईच्या बाजूनं जे आजी आजोबा आहेत ते मूळचे टांझानियाचे, ते इंग्लंडमध्ये गेले आणि ऋषीचे आजी आजोबा हे भारतातले, पाकिस्तानातले, ते नैरोबी मार्गे इंग्लंडमध्ये गेले, स्थिरावले. खरं तर जग किती मोठं असतं बघा. म्हणजे मी मागे असं म्हटलं होतं, 16व्या शतकात कुठला तरी मलिक अंबर इथिओपियामधून भारतामध्ये येतो आणि तो औरंगाबादमध्ये नुसतं येत नाही, तो औरंगाबाद वसवतो, औरंगाबाद उभं करतो. आज जे काही औरंगाबाद आहे, आता छत्रपती संभाजीनगर, जे काही औरंगाबाद आहे ते मलिक अंबर यांना बसवलेलं आहे. इथिओपियामधल्या माणसानं येऊन भारतामध्ये येऊन या प्रकारे एक गाव वसवणं औरंगाबाद सारखं, ही किती मोठी गोष्ट आहे. कुठला तरी विल्यम लॅम्पटन 18व्या शतकामध्ये इंग्लंडमधून भारतामध्ये येतो. तो सरकारी अधिकारी असतो, जमीन मोजणी अधिकारी असतो, भूमापन अधिकारी असतो. इथे जमीन मोजायला सुरुवात करतो आणि जमीन मोजणीचं काम सुरू असतानाच 70व्या वर्षी त्याला वर्ध्याजवळ हिंगणघाटला मरण येतं. काय गंमत बघा, श्यामला गोपालन नावाची एक तरुण मुलगी 1958 मध्ये तामिळनाडूतून कॅलिफोर्नियात येते आणि तिची मुलगी कमला हॅरिस अमेरिकेची उपाध्यक्ष होते. कमला हॅरिस याही मूळच्या भारतीय वंशाच्या. आणि एक शक्यता अशी आहे की जो बायडन यांचं नाव जरा मागे गेलं कदाचित कमला हॅरिस या पुन्हा शर्यतीमध्ये येऊ शकतात आणि त्याच अमेरिकेच्या अध्यक्ष होऊ शकतात. लांब कशाला, कुठेतरी गेल ऑम्वेट नावाची अमेरिकन पोरगी, गेल ऑम्वेट अमेरिकन पोरगी भारतामध्ये येते आणि मरेपर्यंत इथल्या शोषित वंचितांचा आवाज होत राहते. 20व्या शतकात इकडून तिकडे इंग्लंडमध्ये गेलेल्या सुनकांचा मुलगा तिथला पंतप्रधान होतो. माझ्या हे लक्षात आलं पाहिजे येतं की ऋषीचं कूळ शोधताना सुद्धा नदीसारख्या प्रवाही संस्कृतीचं मूळही आपल्याला कळालं पाहिजे. rishi sunak इंग्लंडचे पंतप्रधान झाले आणि मुद्दा मी सांगितलं यासाठी की काय पद्धतीनं जग बदलत आहे, जग किती मोठं आहे हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. पण हे बोलत असताना आता आपण जरा वर्तमानात येऊया. मी बराच इतिहास सांगितला आणि बरंच काही काही सांगितलं की rishi sunak तिथे कसे गेले वगैरे. पण एक मुद्दा महत्वाचा, rishi sunak यांचा पराभव झाला. त्या पराभवामागे काही महत्वाची कारणं आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे इंग्लंडमधली निवडणूक ही हिंदू, ख्रिश्चन, किंवा या वंशाचा त्या वंशाचा या आधारावर फारशी लढवली जात नाही. त्यापेक्षाही जे लोकांच्या जगण्या मरणाचे मुद्दे असतात त्याच अनुषंगानं त्याच मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो नॅशनल हेल्थ सर्व्हिस, आरोग्याची जी सुविधा आहे त्या संदर्भामध्ये काही आक्षेप होते लोकांचे. दुसरं असं की एकूण अर्थकारणाची अवस्था फार बिकट आहे इंग्लंडची, असं इंग्लंडमधल्या सामान्य माणसाला वाटतंय. खरं म्हणजे कोरोनाच्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था ढासळली होती त्या अर्थव्यवस्थेला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न rishi sunak यांनी केला आणि त्यांना अशी खात्री होती की इंग्लंडचा सर्वसामान्य माणूस त्यासाठी त्यांना दाद देईल आणि पुन्हा निवडून देईल. प्रत्यक्षात मात्र एकूण अर्थकारणाबद्दल इंग्लंडमधला माणूस काही फार आनंदी नव्हता. महागाईचा मुद्दा होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग. इंग्लंडमध्ये घर फार महाग आहे, ते एवढं महाग आहे की लोकांना स्वतःचं घर घेणं परवडत नाही. तोही मुद्दा फार महत्त्वाचा होता, त्यामुळे तो एक असंतोष बऱ्यापैकी पोचलेला होता. स्थलांतरितांचा मुद्दा होता. असे अनेक मुद्दे होते की जे मुद्दे अर्थातच rishi sunak आणि त्यांची कॉन्झर्वेटिव्ह पार्टी यांच्या विरोधामध्ये गेले. खरं म्हणजे लेबर पक्ष 14 वर्ष विरोधामध्ये होता. गंमत बघा, गेली 14 वर्ष लेबर पार्टीला सत्ता मिळाली नाही. सलगपणे 14 वर्ष, म्हणजे जवळपास 3 टर्म्स सलगपणे यश मिळालं कॉन्झर्वेटिव्ह पार्टीला. लेबर पार्टी आता बऱ्यापैकी सत्तेपासून बाहेर गेलेली होती, पण त्यांनी प्रयत्न केला आणि या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळालं. rishi sunak ज्या मुद्द्यामुळे इंग्लंडमध्ये महत्त्वाचे नेते झाले त्यामध्ये ब्रेक्झिट हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे युरोपियन युनियनमधून ब्रिटननं बाहेर पडावं यासाठी जो एक मुद्दा होता त्यामध्ये अगदी हिरिरीनं ते सहभागी झालेले होते आणि युरोपियन युनियनमधून इंग्लंडनं बाहेर पडलं पाहिजे या मताचा पुरस्कार करणारे ते होते. आणि या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी आक्रमकपणे भूमिका घेतली आणि त्यानंतर मग rishi sunak जे सामान्य खासदार होते ते थोडे पुढे आले, त्यांची भूमिका महत्त्वाची झाली. त्यानंतर ते मंत्री पण झाले आणि हळूहळू महत्त्वाच्या पदांवर जात मग ते पंतप्रधान पण झाले. पण ब्रेक्झिटचा मुद्दा सुद्धा या निवडणुकीमध्ये काही फार महत्त्वाचा चालला नाही किंवा युरोपियन युनियनमधून बाहेर पडल्यामुळे ब्रिटनला काही फार मोठा फायदा झाला असंही लोकांना वाटलं नाही आणि त्यामुळे rishi sunak यांना त्याचाही फटका बसला. खरं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता लेबर पार्टी सत्तेमध्ये आलेली आहे आणि लेबर पार्टीचे कीर स्टार्मर हे पंतप्रधान झालेले आहेत. पंतप्रधान बदलले, सत्ता बदलली, पण अर्थातच या पराभवाचा जो काही सामना आहे तो करण्यासाठी rishi sunak सज्ज झालेले आहेत. आपण पराभूत झालो हे त्यांनी मान्य केलं, लोकांचा कौल त्यांनी मान्य केला. त्याचप्रमाणे नवे पंतप्रधान स्टार्मर यांनी पण सांगितलं की आता खऱ्या अर्थानं बदल सुरू होतो आहे आणि हा बदल या दिवसापासून सुरू होतोय. लोकांनी आमच्या बदलाच्या प्रक्रियेला योग्य मानलं, कौल दिला आमच्या बाजूनं, त्याबद्दल लोकांचे आभारी मानलेले आहेत आणि त्यामुळे आता स्टार्मर हे नव्या दिशेनं इंग्लंडला घेऊन जातील अशी अपेक्षा आहे. rishi sunak आणि कीर स्टार्मर या दोघांच्या व्यक्तिमत्वामध्ये बराच फरक आहे. एक गंमत बघा, म्हणजे rishi sunak यांचं पंतप्रधान पद गेलेलं आहे, ते आता माजी पंतप्रधान आहेत आणि त्यांचं वय किती आहे? 44. 44व्या वर्षी आपल्याकडे नगरसेवक झाला तरी आपण म्हणतो की अरे तरुण नगरसेवक. आणि 44व्या वर्षी rishi sunak यांचं पंतप्रधानपद गेलेलं आहे, ते माजी पंतप्रधान झालेले आहेत. rishi sunak आणि कीर स्टार्मर यांच्या व्यक्तिमत्वामध्ये बराच फरक आहे. इथं ऋषी 44 वर्षांचे आहेत, स्टार्मर हे जवळपास 60 उलटलेले आहेत, 61 वर्षांचे आहेत ते. एक दुसरं असं की rishi sunak हे धार्मिक प्रवृत्तीचे, धार्मिक वृत्तीचे अशा प्रकारचे नेते मानले जात, त्यांनी स्वतःही जाहीरपणे ते म्हटलेलं आहे. स्टार्मर मात्र नास्तिक आहेत, ते देवधर्म मानत नाहीत, ते ऑफिशियली नास्तिक आहेत. तिसरं म्हणजे rishi sunak हे तसे अब्जाधीश, त्यांचा एकूण संबंध सगळ्या उद्योजकांशी, सासरवाडी बघून तुम्हाला अंदाज आला असेलच, हे सगळे उद्योजक असं सगळं. स्टार्मर यांचं मात्र बऱ्यापैकी सगळ्या मध्यमवर्गीय मंडळींशी संपर्क जास्त, स्वतः मध्यमवर्गीय कुटुंबातूनच आले ते आणि अद्यापही सर्वसामान्य माणसांचे नेते अशीच त्यांची ख्याती आहे. गंमत म्हणजे स्टार्मर यांनी अनेकदा काही कॉर्पोरेट उद्योजकांच्या विरोधामध्ये सुद्धा भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे उद्योजकांना अनुकूल भूमिका घेण्याऐवजी सर्वसामान्य माणसाला अनुकूल अशी भूमिका घेण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्टार्मर हे ऑफिशियली समाजवादी आहेत. ते समाजवादी गटातच सुरुवातीला तरुणपणी जेव्हा शाळेत शिकत होते, कॉलेजमध्ये गेले आणि त्यानंतर समाजवादी गटाशी त्यांचा संपर्क प्रामुख्यानं आला आणि मग ते समाजवादी झाले आणि मग हळूहळू ते या राजकीय चळवळीकडे ओढले गेले आणि मग त्यानंतर पुढे सगळा त्यांचा प्रवास आहे. पण प्रामुख्याने कामगार चळवळीमधले सर्वसामान्य माणसांच्या सोबत असणारे, अगदी एका नर्सचा मुलगा, वडील आई दोघेही काही फार मोठ्या ह्याच्यातले नव्हते, एका साध्या परिचारिकेचा मुलगा असणारे हे कॉम्रेड स्टार्मर आता इंग्लंडचे पंतप्रधान झालेले आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भारताला फायदा होईल की नाही हा मुद्दा वेगळा, पण इंग्लंडमधल्या भारतीयांना मात्र स्टार्मर हवे होते असं एकूण साधारणपणे कौल आहे. मुळामध्ये लेबर पार्टीने यापूर्वी ज्या अनेक चुका केल्या, आतापर्यंत लेबर पार्टी ही अनेकदा भारताच्या विरोधी राहिलेली आहे, पण लेबर पार्टीने आतापर्यंत ज्या चुका केल्या त्या सगळ्या चुका पुसून टाकत भारतीयांना आपलंसं करण्याचा प्रयत्न स्टार्मर यांनी या निवडणुकीत केलेला आहे आणि इंग्लंड भारत या संबंधाचे ते पुरस्कर्ते सुद्धा आहेत. पुढे काय होईल हे सांगता येत नाहीये, पण एक नक्कीच आहे की स्टार्मर हे तसे थोडे उदारमतवादी, मुळात लेबर पक्ष हा तशा अर्थानं कामगारांच्या चळवळीमधून मोठा झालेला असा पक्ष आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानणारा, सर्वसामान्य माणसांना आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, सर्वसामान्य माणसाला स्वस्तात घर उपलब्ध झाल्या पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा मांडल्या होत्या. प्रत्यक्षामध्ये काय घडेल माहिती नाहीये, त्याचा भारतावर काय परिणाम होईल वगैरे फार तपशिलात मी बोलत नाही, कारण ते कळेल म्हणजे काय पद्धतीनं त्याचा फायदा होईल. एक होतंच की rishi sunak पंतप्रधान असल्याचा भारताला काही फार मोठा फायदा झाला असं काही मानायचं कारण नाही आणि स्टार्मर पंतप्रधान झाल्यामुळे हा फार फटका बसेल असे मानण्याचं कारण नाही. आंतरराष्ट्रीय संबंध शेवटी वेगळी गोष्ट असते, त्याचा विचार फार वेगळ्या संदर्भात करावा लागतो, त्याबद्दल मी काहीच बोलत नाहीये. मला फक्त एवढं सांगायचं आहे की इंग्लंडमध्ये 400 पार झालेला आहे. लेबर पार्टीचे स्टार्मर पंतप्रधान झालेले आहेत आणि rishi sunak यांचं पंतप्रधानपद गेलेलं आहे. कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचं पंतप्रधानपद गेलेलं आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे, rishi sunak यांचा पराभव झाला हे एका अर्थानं खरं आहे, कारण rishi sunak हे कॉन्झर्वेटिव्ह पार्टीचा चेहरा होते. पण तरीसुद्धा हे अपयश एकट्या sunak यांचं नाही आहे. त्यामध्ये अर्थातच मागचे दोन पंतप्रधान जे आहेत तेही त्याला तेवढेच जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांनाच एकट्याला या अपयशाला जबाबदार मानलं पाहिजे असं काही नाहीये. पण तरीसुद्धा एक गंमत बघा, म्हणजे बोरिस जॉन्सन, लिज ट्रूस हे दोन यापूर्वीचे पंतप्रधान, त्यांची सुद्धा पराभवाची जबाबदारी तेवढीच मोठी आहे. पण तरीही rishi sunak यांनी मात्र पराभवाला आपण जबाबदार आहोत असं म्हटलेलं आहे. यापुढे काय होईल इंग्लंडमध्ये ते आपण बघत राहूच. तुम्हाला जे वाटतं तेही कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.